नमस्कार, पुण्यभूमी महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, शेर शिवाजी न होते तो सुन्नत सबकी होती, असं म्हटलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांचं सामर्थ्य खऱ्या अर्थानं लोकहिताचं, लोक चळवळीचं होतं आणि तेच सामर्थ्य आणि त्याच शिवछत्रपतींचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर घेऊन आपल्या युवा शेतकरी संघाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय रोहिदास बापू चोरघे यांनी एक नवीन राजगड वेल्हे तालुक्यामध्ये शिवा ऐतिहासिक उपक्रम सुरू केलेला आहे. तो म्हणजे राजगड तथा वेल्हे तालुक्यातील अठ्ठ्याहत्तर गावांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचा एक ऐतिहासिक उपक्रम आदरणीय रोहिदास बापूंनी सुरू केलेला आहे. तर या पुण्यभूमी महाराष्ट्र न्यूजमध्ये आदरणीय बापूंशी आपण याबाबत संवाद साधणार आहोत. नमस्कार बापू. तर आपण राजगड वेल्हे तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्याची निम्म निम्म्याहून अधिक काळ त्या राजगड वेल्हे तालुक्यामध्ये आपली त्या जनतेसाठी रयतेसाठी समर्पित केली, तर त्या राजगड तालुक्यामध्ये आपण असा एक दैदिप्यमान ऐतिहासिक उपक्रम सुरू करताय, तर त्या उपक्रमाचं महत्त्व या ठिकाणी आपण सांगितलं तर सर्वांना समजेल.
आपण शिवाजी महाराज आग्र्यावरून सुटून आल्यानंतर साखर या ठिकाणी, साखरगाव ज्या ठिकाणी हत्तीवरून साखर वाटली जाते, साखर वाटली म्हणून आपण ह्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं एक पुतळा उभा करणार आहोत की ज्याद्वारे आता ज्या नवीन येणाऱ्या पिढीला शिवाजी महाराज कोण होते आणि त्यांचं चरित्र, त्यांचे विचार, त्यांचा राज्यकारभार करण्याची पद्धत लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणून आपण त्या ठिकाणी वेल्हे तालुक्यामधील राजगड, आताच्या राजगड तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापन करणार आहोत. आणि जो लोकांमधला अज्ञान आहे, शिवाजी महाराजांच्याबद्दल अज्ञान नाही आहे, पण औरंगजेब हा एक आलमगीर होता, ह्याच्याबद्दल जो चुकीचा अज्ञान आहे ते दूर व्हायला पाहिजे. शिवाजी महाराज महाराजांनीचा हा कारभार होता, हा स्वराज्य स्थापन करण्याचा कारभार होता. त्यांनी गोरगरीब जनतेला न्याय कसा मिळाल किंवा शेतकऱ्यांना न्याय कसा मिळाल, शेतकऱ्याच्या शेताच्या देठाला सुद्धा हात लागला नाही पाहिजे असा त्यांचा विचार होता. हा विचार घेऊन महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि जुलमी जुलमी राज्यकर्त्याविरुद्ध विरुद्ध आमच्या भागातील मावळ्यांना पावसाळ्यामध्ये भात लावणी करणाऱ्या शेतकऱ्याच्या हातामध्ये तलवार देऊन असा वेगळाच इतिहास संपूर्ण जगाला मिळवून दिला आणि एक स्वराज्य निर्माण केलं. सतराव्या शतकामध्ये त्यावेळेस लोकशाही पद्धतीने राज्य करणारा छत्रपती शिवाजी महाराज हे जगामध्ये एकमेव राज्य होते की त्यांनी लोकशाही पद्धतीने आपल्या देशामध्ये जगामध्ये राज्यकारभार चालवला होता आणि त्याचाच पुढं अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाची राज्यघटना लिहिली. हे सगळे विचार नवीन पिढीला पोचले पाहिजेत, त्यांना शिवाजी महाराजांचं संपूर्ण चरित्र समजलं समजलं पाहिजे. म्हणूनसाठी आपण साखर गावातनं शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापन करून या संकल्पनेला संकल्पना सुरू करत आहोत. याची प्रेरणा शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडनं आम्हाला मिळाली. त्यांना आम्ही आजच भेटायला गेलो होतो. त्यांनी सांगितलं की प्रत्येक गावामध्ये तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापन करा, त्यासाठी ज्या काय अडचणी लागतील, ज्या काय परवानग्या लागतील, कुठलं पण अर्थसहाय्य असेल किंवा कुठलंही काही सहाय्य असेल ते सर्व आम्ही तुम्हाला पुरवू, तुम्ही सुरुवात करा. तर त्यासाठी आम्ही हा संकल्प घेतला आहे आणि हे मोठं शिवधनुष्य आहे. यासाठी सर्व ग्रामस्थांचं आणि सर्वांचं, आमचे मित्रपरिवारांचं सर्वांचं सहकार्य लागणार आहे. तर या पद्धतीने आम्ही हे काम चालू करत आहोत आणि तरुणांनी यामध्ये सहभागी व्हावं आणि सर्वांनी सहकार्य करावं असं मी तुम्हाला पत्रकारांच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
धन्यवाद बापू. अशा शिवाय ऐतिहासिक उपक्रमामध्ये आदरणीय बापूंनी सांगितले शिवरायांचं कार्यकर्तृत्व आणि शिवरायांचा विचार हा समाजातल्या तळागाळापर्यंत रुजवावा आणि येणाऱ्या पिढीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे त्या इतिहासाच्या माध्यमातून एक मूल्य रुजावीत, जपावीत, यासाठीच युवा शेतकरी संघाच्या वतीनं हा शिवा ऐतिहासिक उपक्रम आपल्याला राजगड वेल्हे तालुक्यामध्ये आगामी काळामध्ये पा पाहायला आपल्याला मिळणार आहे. धन्यवाद.